आजचं सेशन आहे ना, स्पेशल रेकॉर्ड करतोय हा व्हिडिओ, कमी वेळेचा असेल, पण आपण जे लाईव्ह घेतलं त्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की ड्युटीज, ड्युटीज म्हणजे काय, कर्तव्य काय आहे, कामं काय करावे लागतील. नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागामध्ये जी शिपाई पदाच्या जागा निघालेल्या आहेत दोनशे चौऱ्याऐंशी, आम्ही फॉर्म भरू, फॉर्म भरल्यावर आमचं सिलेक्शन होईल, अभ्यास चांगला आहे आमचा, हे शिपाई काय आमच्यासाठी चिल्लर पद आहे, म्हणजे आमचा एवढा चांगला अभ्यास आहे, आम्ही कंबाईनचा अभ्यास करतोय, पोलीस भरतीचा करतोय, तलाठीचा करतो आहे, पण आम्हाला कामं काय करायची. मग मी थोडंसं कॉन्टॅक्ट केले त्या डिपार्टमेंटमधले माझे जे काही मित्र आहेत त्यांच्याशी चर्चा केली, काही अधिकाऱ्यांशी चर्चा केली, काही कर्मचाऱ्यांशी चर्चा केली आणि काही त्यांच्या विभागाच्या वेबसाईटवर जाऊन सर्च केलं आणि मुद्दे काढले, एक दहा बारा स्वरूपाची कामं त्या ठिकाणी काय आहेत ते बघितली आणि ते तुमच्यासमोर मांडतो आहे. स्पेशल व्याज या ठिकाणी आहे, शिपाई भरतीची चालू झालेली आहे abhyas katta ऍप्लिकेशनवर तुम्ही जॉईन होऊ शकतात, जेणेकरून तुम्हाला शंभर टक्के यशाच्या दिशेने तुम्ही त्या ठिकाणी निघणार आहात असं म्हणायला हरकत नाही. बघा काय काय आहेत ड्युटीज. Sub Registrar ऑफिस असं याला जनरल म्हटलं जातं, नोंदणी कार्यालय याला रजिस्ट्री ऑफिस असंही आपण खेड्यापाड्याकडे लोक म्हणतात. सगळ्यात महत्वाचं नोंदणीसाठी आलेल्या व्यक्तीला मदत करणे. आता नोंदणी कशाची करतात हो, म्हणजे जमीन खरेदी विक्री, प्लॉट खरेदी विक्री, घर खरेदी विक्री, कोणतीही जी मालमत्ता आहे ती खरेदी विक्री करण्याची नोंदणी इथे करावी लागते. नोंदणीची फीस या ठिकाणी भरावी लागते, त्याला आपण मुद्रांक किंवा नोंदणी शुल्क असं म्हणतो. तिथे जे येत आहेत कार्यालयात लोक त्यांना मदत करायची, त्यांना चलन किंवा इतर बाबी संदर्भात लोकांना योग्य काउंटरकडे काउंटरकडे हे करायचं की बाबा हे काउंटर याचं आहे, हे त्याचं आहे, ते त्याचं आहे. इथे विवाहाची नोंदणी सुद्धा होती, विवाह नोंदणी, मग त्यांना ती विवाहाची नोंदणीचे फॉर्म देणे, त्या गोष्टी आहेत. गर्दी नियंत्रणात ठेवणे, तिथे काही ते सब रजिस्ट्रार ते स्वतः काही म्हणणार नाही लोकांना इकडे बसा तिकडे बसा, हे शिपायाचं काम असणार आहे, एक जनरल स्वरूपाचं काम या ठिकाणी हे सुरुवातीचं. पुढे दस्तऐवजांची ने आण करणे. दस्तऐवज म्हणजे काय, जे काही डॉक्युमेंट्स जनरेट होणार आहेत त्या ठिकाणी नोंदणी केल्यानंतर ते मग कुठेतरी वरच्या कार्यालयामध्ये नेऊन देणे, खालच्या कार्यालयामध्ये आणणे, किंवा तिथे वेगवेगळे ऑफिसेस असतील. आता बऱ्याच ठिकाणी मोठी शहरं आहेत, समजा छत्रपती संभाजीनगर आहे, ते पाच सहा ऑफिसेस आहेत. मग काही वेळेस तसे त्या ऑफिसमधून या ऑफिसमधून त्या ऑफिसमध्ये तसं काही फाईल्स असतील, काही दस्तऐवज असतील, ते वरिष्ठांकडे नेणे. म्हणजे आता सब रजिस्ट्रार आहेत, त्यांच्या हाताखाली आणखी दुसरा कोणतरी क्लर्क आहे, मग याच्या टेबलवरून फाईल इकडे नेणे, इकडून तिकडे नेणे, हे लहान सहान कामं करावी लागणार. झेरॉक्ससाठी घेऊन जाणे, त्या दस्तऐवजाच्या प्रिंट काढावे लागतात ना, तुम्हाला प्रतिमेत द्यावं लागतं. ते एखादी रजिस्ट्री झाली, एक प्रत ऑफिसला ठेवायची आहे, एक प्रत त्या समोरच्या व्यक्तींना द्यायची आहे, ज्याने विकलं ज्याने खरेदी केलं, दोघांनाही प्रती द्यावी लागतील. ते झेरॉक्स काढणं ही जबाबदारी शिपायाची असणार. कार्यालयामधली स्वच्छता बघा बरं का, स्वच्छता.
त्या ठिकाणची साफसफाई जी आहे ते काम सुद्धा शिपायाचंच आहे. सकाळी थोडंसं लवकर येणे, ऑफिसमधला स्टाफ येण्याच्या आधी थोडंसं त्या ठिकाणी स्वच्छतेची काळजी घेणं. आता बऱ्याच ठिकाणी काय झालं, इथे थोडंसं खाजगी कंत्राटी बेसिसवर सुद्धा काही लोक नेमलेली आहेत. सगळेच कामं शिपायांनाच करावे लागतात असंही नाही बरं, तो एक मुद्दा लक्षात घ्या. कॉन्ट्रॅक्ट बेसवरचे काही लोक असतात, शिपाई सफाई कामगार वगैरे, त्यांच्या मार्फत बरेचसे कामं होतात. पण इथे एक नॉर्मल थोडी स्वच्छतेची जबाबदारी आहे. मग त्या ठिकाणी नोंदणी कक्ष असेल, प्रतीक्षा कक्ष असेल, कर्मचारी टेबल्स असतील, तुमचे जे त्या ठिकाणचे जे वरिष्ठ आहेत त्यांचे टेबल्स वगैरे थोडेसे ते व्यवस्थित ठेवणे, साफ सफाई त्याची जी आहे ती दररोजची आणि दिवसभर सुद्धा काही लहानसहान बाबी असेल स्वच्छतेसंदर्भात तो एक अत्यंत महत्त्वाचं वर्क या ठिकाणी शिपाई पदाचं असतं. पुढचा मुद्दा आहे शासकीय मोहर आणि मुद्रांक सुरक्षिततेची मदत. जे काही शासकीय मोहर आहेत, मुद्रांक आहे, ते सुरक्षित ठेवणं शिपायाचं काम आहे. त्याला मदत करणं, सुरक्षित ठेवणं नाही म्हणता येत, हेल्प करणं. पुढे अधिकाऱ्याच्या देखरेखीखाली त्या संचालनामध्ये सहाय्य करणं, त्या ठिकाणी जे काही कामकाज चालू आहे त्यामध्ये सहाय्य करणं हे महत्वाचं काम आहे. पुढे वापरलेले आणि उरलेले जे मुद्रांक आहे त्यांची मोजणी करून ठेवणं, ते व्यवस्थित साठवून ठेवणं, ते पुढच्या दिवसाला कामाला येतात. पुढे जाहिराती असेल, नोटीस असेल ती लावणं, काही नोटिफिकेशन आलं आहे, रेडी रेकनर दराचं असेल किंवा इतर काही, ते तिथे जे नोटीस बोर्ड असतो प्रत्येक कार्यालयाच्या समोर त्या ठिकाणी ते लावणं, ते बदलवत राहणे, जसं वरिष्ठ आदेश देतील तसं त्या सूचना फलकावर नवीन सूचना लावणे, काही वेळेस ते लिहिण्याची सुद्धा गरज पडू शकते, त्यावेळेस चिपकवण्याची गरज पडू शकते, तर त्या बाबी शिपायांना कराव्या लागणार आहे. पोस्ट आणि इतर बाह्य काम आहे, शासकीय पत्र आहे तुमच्या ऑफिसचे, ते पोस्टात नेऊन टाकायचे आहे. हा पत्र आलं पोस्टमन आणून देणार, पण नेऊन टाकायचे, आउटवर्ड करायचं आहे. ते आउटवर्ड रजिस्टरला तिथे ऑफिसमध्ये नोंद घेऊन ते पत्र पोस्टामध्ये टाकून देणे. इतर विभागाशी संबंधित काही कामं असेल तुमचं, इतर एखाद्या वेळेस तहसील कार्यालयाला काही काम आहे किंवा इतर विभागाशी काम आहे, ते कार्यालयामध्ये चक्कर मारायला तिथे तुम्हाला तुमचे वरिष्ठ पाठवू शकतात, ते करावं लागेल शिपाई पदाला. पुढे वृद्ध, अपंग, अशक्त नागरिक आहे त्यांना मदत करणे, फॉर्म भरताना सही करताना सहाय्य करणं. आता तुम्ही शिकलेले असणं हे का गरजेचं आहे, तर हे या सगळ्यांना मदत करणं, त्या ठिकाणी त्यांना एखादा फॉर्म भरून द्यायचा आहे, त्यांना लिहिता येत नाहीये, कोणाला तरी कमी दिसतंय, त्या नागरिकांना मदत करणं हे सुद्धा शिपायांचं काम असणार आहे. पुढचा मुद्दा आहे दस्तऐवज स्कॅनिंग करायची. बघा ते स्कॅन केले जातात. हे सगळं तुम्हाला काय झालं, नवीन जे जी आर वगैरे आले आहेत हे सगळं ऑफलाईन रेकॉर्ड हे स्कॅन करून सिस्टीमवर अपलोड करावं लागतं, तर ते स्कॅनिंगसाठी मदत करणं इथे महत्वाचं आहे. नोंदणीकृत कागदपत्रांचं स्कॅनिंग करताना ऑपरेटरला सहाय्य करणं हे सुद्धा या ठिकाणी महत्वाचं काम आहे. तिथे कॉम्प्युटर ऑपरेटर असेल ना, त्याला सहाय्य करावं लागेल. ओके, करतो स्कॅनिंग करतोय त्या ठिकाणी त्याला जी मदत असेल ती त्या ठिकाणी करावी लागेल. अभिलेख जे आहे शिपाई वर्गातील अभिलेख, त्यांची जपणूक आणि व्यवस्थापन.
जुन्या नोंदणी फाईल्स असेल, रजिस्टर असेल, यांचं रक्षण करणे, त्यांचे योग्य ठिकाणी त्यांना ठेवणं, किंवा काही वेळेस त्या फाईल्स काढायच्या असतील जुन्या फाईल्स, कोणाचा माहिती अधिकारात काही अर्ज आला आहे किंवा एखाद्या व्यक्तीने त्या ठिकाणी मागणी केली आहे एखाद्या माहितीची, तर ती माहिती वरिष्ठांना, आपले जे काही त्या ठिकाणचे बॉस आहेत त्यांना ती काढून देणे, त्या फाईल्स काढून देणे. म्हणजे बॉसपेक्षा शिपायांना माहित असतं कोणती फाईल कोणत्या कोपऱ्यात आहे, काय खालीवर ठेवलेली आहे. शिपाई पदाचं एवढं कमी महत्व समजू नका. तुम्हाला वाटत असेल अरे एवढे सगळे कामच करायची आहे का, कारण आपल्या डोक्यात काय असतं, पगार जास्त पाहिजे आणि काम कमी पाहिजे. पण चांगलं काम केलं ना तर पगारही भेटतो आणि कामाचं समाधान होतं. त्यामुळे इथे एवढं काही नाही की फक्त कामच करत राहायचं आहे आणि दुसऱ्या काही पॉवर नाहीये. शिपाई पद सुद्धा जर चांगलं तुम्ही काम केलं तर वरिष्ठांच्या मर्जीतून तुम्ही काम केलं तर वरिष्ठ तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीची वागणूक देतात. खालच्या लोकांनाही तुम्ही जर चांगली मदत केली तर त्यांच्यामध्ये सुद्धा तुमचं नाव होतं खूप मोठं. तुम्हाला सेवेची एक संधी असते चांगली, जनसेवेची, लक्षात घ्या. काही शासकीय कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमामध्ये सहाय्य करणे, विभागाच्या वतीने काही कार्यक्रम आयोजित झाले, काही प्रशिक्षण आयोजित झाले, काही भेटी त्या ठिकाणी मदत करणे हे सुद्धा आहे. महत्वाचे दस्तऐवज वरिष्ठांकडे नेणे. वरिष्ठ कार्यालय असतात काही वेळेस, म्हणजे आपल्या जो ऑफिस आहे त्या ऑफिसमधल्या अधिकाऱ्यांना त्या पॉवर्स नसतात, काही मोठ्या रकमेच्या रजिस्टर असतील किंवा काही मोठं काही परमिशन्स असतील, मग त्या फाईल्स वरिष्ठ कार्यालयाकडे नेणे. मग उपनिबंधक कार्यालय असेल, जिल्हा निबंधक असेल, तहसील कार्यालय असेल, यांच्याकडे काही कागदपत्रांची देवाणघेवाण करावी लागते. तहसीलदारांचे काही आदेश असतात, त्या अनुषंगाने काही माहिती तिकडे पुरवायची असते, तिथे शिपायाचं काम महत्वाचं आहे. जुने कागदपत्र त्यांची बांधणी असेल, त्यातनं वर्गीकरण असेल, नोंदणी पूर्ण झाली आहे त्या दस्तऐवजांना गाठी मारणे, त्यांचा क्रम लावणे, त्यांना व्यवस्थित गट्ट्यांमध्ये बांधून ठेवणे, त्यांचे योग्य टप्पे त्या ठिकाणी बनवणं, कप्पे करणं, हे सगळं काम त्या ठिकाणी शिपाई या पदाला करावं लागतं. म्हणजे कामाचं स्वरूप जे आहे, एक बारा पद्धतीची कामं तुम्हाला मी सांगितलेली आहेत. आणि मला वाटतं मला कळालंय आता की मला जर मी या पदावर उद्या जॉईन झालो किंवा झाले तर मला काय करायचं आहे. आता ज्यांना पटतंय त्यांनी सुरुवात करा. Abhyas Katta ऍप्लिकेशन आहे, हा नंबर आहे, ज्यांना बॅच पाहिजे ते ऍप डाउनलोड करून घ्या. त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ऑफ हंड्रेड नावाचा एक कुपन कोड सुद्धा दिला आहे. स्पेशल बॅच आहे, इंग्रजी, मराठी, गणित, बुद्धिमत्ता, जीके सगळं कव्हर करणार आहे. परफेक्ट दोनशे गुणांची तयारी या ठिकाणी होणार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.